कैलासवासी देवाजी नाना गांगुर्डे शिक्षक रत्न पुरस्कार सन दोन हजार चोवीस प्रदान. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित चांदवडमार्फत दरवर्षी दिले जाणारे मानाचे प्रतिष्ठेचे कैलासवासी देवाजी नाना गांगुर्डे शिक्षक रत्न पुरस्कार सन दोन हजार चोवीस आज दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी पतसंस्था सभागृहात खालील शिक्षकांना उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. श्री संजय नारायण अहिरे शाळा दह्याने, श्री बाळासाहेब पांडुरंग धाकराव शाळा वडाळी भोई, श्री धीरज राजाराम पवार शाळा भाटगाव, श्री विशाल बळवंत पवार शाळा पानसरे वस्ती, श्री कैलास विश्वास सोनवणे शाळा गंगावे, श्री सुरेश दाजी चौरे शाळा पवार वस्ती, श्रीमती रत्नमाला वसंतराव पाटील शाळा तळवाडे, श्रीमती शमीना युसुफ शहा शाळा देणेवाडी. तसेच नवोदय सैनिकी स्कूल स्कॉलरशिप परीक्षा पाचवी, आठवी, दहावी, बारावी परीक्षेत उत्कृष्ट यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. शिक्षक नेते माननीय श्री काळूजी बोरसे पाटील, माननीय राज्य कोषाध्यक्ष श्री केतुजी देशमाने पाटील, माननीय श्री दादाजी सावंत राज्य उपाध्यक्ष, माननीय श्री आनंददादा कांदळकर जिल्हाध्यक्ष, श्री प्रकाश अहिरे जिल्हा सरचिटणीस, श्री साहेबराव पवार जिल्हा उपाध्यक्ष, श्री शिवाजीराजे शिंदे जिल्हा ऑडिटर, श्री बुद्धेसिंग ठोके तालुका अध्यक्ष तथा डी सी पी एस आघाडी राज्य उपप्रमुख श्री श्रीकांत देवरे, सरचिटणीस श्री मुकुंद भोजने, chairman Shri Kiran Gangurde, vice chairman Shri Sanjay More यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या प्रसंगी सर्व संचालक मंडळ, सभासद वर्ग उपस्थित होते. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
गांगुर्डे यांचं शैक्षणिक आणि संघटनेचं कार्य या निमित्ताने आपण या ठिकाणी त्या त्यांच्या कार्याला थोडासा उजाळा दिला पाहिजे. मित्रो, देवाजी नाना गांगुर्डे अतिशय एका सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेली व्यक्ती, परंतु आपल्या कर्माने, आपल्या कर्तृत्वाने त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात नाव कमवलं. ज्यांना ज्यांना सहवास लाभला, ज्यांना ज्यांना त्यांचं मार्गदर्शन मिळालं, ते आपल्या जीवनामध्ये यशस्वी झाले. देवाजी नाना जेव्हा मंगरुळला केंद्र प्रमुख होते, त्यांनी त्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्राला एक आदर्शवत, महाराष्ट्राने त्याची दखल घ्यावी अशी पहिली मंगरुळ या शाळेमध्ये गणित प्रयोगशाळा काढली. त्यांचे विविध असे उपक्रम आहेत.
शेवगा प्रकल्प असेल, गोरगरीब मुलांसाठी अडीअडचणी त्यांच्याकडे शैक्षणिक साहित्यासाठी पैसे नसतात. आता थोडेफार प्रमाण कमी झालं, परंतु त्या काळामध्ये खूप संख्या होती, म्हणून त्यांनी आपले या हायवेला जेवढे हॉटेल आहेत ना, त्या हॉटेलवरती दानपेटी बसवली होती आणि माझी मदत गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे असे विविध उपक्रम देवाजी नानांनी घेतले आणि त्यांच्या खरं आठवणींना उजाळा देण्यासाठी आपण हा शिक्षक रत्न पुरस्कार देत असतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.